सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, welcome. Hi friends, hello, नमस्कार ताई, नमस्कार, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. हो ताई, झालं जेवण आपलं, झालं का? मस्त आहे ताई एकदम, शॉपमध्ये आहे. अंगारकी ताई धन्यवाद जॉईन केल्याबद्दल. हो पाठवतो ना, काय लागतंय ते सांगा. आर के दादा नमस्कार. टरबूज संपले ताई आता. टरबूजाचा एक एक दोन लॉट असतंय ते, बाकी व्यापारी घेऊन जातात फुलमध्ये आणि शिल्लक राहिलेला माल आपल्या हातावर विकावा लागतो, असं आहे. दादा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आर के दादा धन्यवाद. नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय जिजाऊ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. थोडा वेळ भेटला आज शॉपमध्ये. काशी दादा नमस्कार, राम राम. नमस्कार दादा. काशी दादा म्हणतात आर के दादा नमस्कार हो. धन्यवाद धन्यवाद काशी दादा, Mane दादा, Mane दादा. जेवण झालं का दादा? काशी दादा जेवण झालं का?
आर के दादा, जेवण वगैरे झालं का? बारा वाजून गेले आता, जेवण करा. हो दादा, आत्ताच झालं जेवण. जेवण झालं आणि म्हणलं चला थोडा टाइम होता, म्हणलं लाईव्ह घ्यावं. जरा गिराईक नव्हता आज काही, आराम आहे आज थोडा. नाही तर वेळच भेटत नाही बघा, गिराईक चालू असले की रिपेरिंग वगैरे चालू असते. आज थोडासा टाइम भेटला, म्हणलं चला अर्धा तास लाईव्ह घ्यावं. मग बाकी अजून? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद दादा. कुठं दुकानलाच आहेत का? ओके, धन्यवाद दादा. काय ते टाइम भेटत नाही आपल्याकडे, कसं हे नाहीये, तुमच्यासारखंच झालेलं आहे माझं, पण तुम्ही करता सर्व. वहिनी सपोर्ट करतात, दुकानावर बसतायत. मला तर सपोर्ट पण नाहीये. धन्यवाद दादा, मस्त वाटलं लाईव्ह वर बोललो. कुठं बाहेर आहेत की काय दुकानला आहेत? हा, सर्वच बघावं लागतं ना दादा. थोडं शेती आहे, शेतीकडे पण लक्ष द्यावं लागतं. शॉपला आहे, पुन्हा बाकीच्या गोष्टी, मुलीच्या मुलाकड सगळं लक्ष द्यायचं. एकट्यालाच करावं लागतं ना सर्व. ओके ओके दादा, दुकानात आहे, थोड्या वेळात बाहेर पडणार.
माधुरीताई नमस्कार, धन्यवाद. पाच नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. काशीदादा सपोर्टिंग कॉमेंट. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद दादा. माधुरी म्हणतात काशीदादा नमस्कार, आपल्या सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. माताई सपोर्टिंग कॉमेंट बद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. काशीदादा म्हणतायत माधुरीताई सर्व ताई दादांचे आभार. शिवर पाच जण आहेत, पाच लाईक झाल्यात. माधुरीताई राम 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 म्हणतात. सपोर्टिंग कॉमेंट बद्दल धन्यवाद ताई, खरंच खूप खूप धन्यवाद. काशीदादा विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंग कॉमेंट बद्दल धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. नवीन आहे मी, नवीन माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माधुरी ताई म्हणतायत राधे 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 राधे. धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल. माधुरी ताईने पॉपकॉर्न पाठवले, धन्यवाद. काशीदादा धन्यवाद धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार. जॉईन करा फटाफट, लाईक करा, सपोर्ट करा सर्वांनी. धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग खूप खूप धन्यवाद मनापासून.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय राम. धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. काशी दादा नमस्कार हो. जय हरी विठ्ठल विठ्ठल. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे. सपोर्ट करा, लाईक करा. नवीन आहे, नवीन माणसाला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. लाईक करा सर्वांनी, सपोर्ट करा. Like, support, comment please. जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण. चला मित्रांनो, पटापट.
श्री स्वामी समर्थ. दर्शील राज, क्या हालचाल है भाई? नमस्ते भैया, welcome. बस बैठे दुकान में, दूसरा क्या है, लाइव चालू करे. कुछ नहीं भाई, आराम है, हलचल तो कुछ भी नहीं है. हेलो हेलो, नमस्ते, हाय, बोलो भैया, कमेंट करो, लाइक करो, लाइक करो भैया जी. नमस्ते भैया, hello hello, thank you supporting comment के लिए, धन्यवाद, thank you thank you thank you. Raj भाऊ नमस्कार, welcome. अभी आप कौन सी दुकान है? अभी ये इलेक्ट्रिक का दुकान है, इलेक्ट्रिक का दुकान है, स्पेयर पार्ट का है, सब मिलेगा आपको. हॅलो, धन्यवाद, thank you Kashi दादा, नमस्कार. बोला का, धन्यवाद धन्यवाद. ओके ओके. हे काय गिरायकाले टॉर्च नीट करायच्यात.
हा
बोर्ड
बोर्ड डीपी मेन एकशे वीस रुपयाला असते. एक दीडशेवाला आहे,
अच्छा.
हे एकशे वीस रुपयाला असते. त्याच्यातून बोर्डात दीडशे रुपयाला आहे. हे एक आहे गॅरंटीवाला आहे, हे दीडशे रुपयाला आहे. याची तीन महिने गॅरंटी येते, खराब जर झाला तर बदलून मिळते.
याची
त्याची गॅरंटी नसते पण कंपनी चांगली आहे.
याची
हम्म.
आणि याला कधी ते येत नाही सोबत.
लाकडी बोर्ड ते नाही, त्याचे वेगळे तीस रुपये लागतात.
हम्म.
त्याचे पैसेच लावत नाही आम्ही. जे गिरायकाला पाहिजे का तेवढंच सांगतो फक्त की बाबा नेमकं तुम्हाला काय पाहिजे.
ते पाहिजे ते
तर हे पण
ती भाकर राहते सगळी ती पाहिजे, ती स्प्रिंग पाहिजे ती
भाकर बी आहे, सगळं आहे. हो सर्व भेटेल ना दादा, काय पाहिजे ते भेटेल. देऊ का?
घ्यायचं.
हो घ्यायचं म्हणजे मग घ्यायचं असलं तर सांगा की.
हो मग घ्यायचंय पण हे पाहिजे, भाकर पाहिजे, स्प्रिंग बी चांगली पाहिजे. हे तर हे एकच आहे.
हा एकच कंपनी विनय. हे
हं?
हे बघा पन्नास रुपयाला पहिले.
तुम्ही दहा हजार रुपये वाढवून सांगायचे, मला सांगितलं एवढ्या एवढ्याला भेटते म्हणून.
ते चाळीसला बी असती कॉईल, ती चांगली कॉईल आहे.
अहो दादा पस्तीस रुपयाला देतो, तुम्ही तर चाळीसला म्हणायले.
ते चांगलं ते अगोदर ते चांगलं ते दाखवले तुमच्या पसंतीचं मग.
हे बघा हा ही
हा
हा
पस्तीस रुपयाला, पन्नास नका, पंधरा रुपयानं,
तुम्ही चाळीस आहे म्हणायची.
नाही
हा
पंधरा रुपयानं कमी.
चाळीसला मला चांगली भेट
हा
हम्म.
चांगली मला चाळीसला भेटते ती असं मला सांगितलं घरून.
नाही नाही चाळीसवाली बी आहे ना, दाखवू का? हे बघा हे दोन हजार चाळीस रुपयाला.
ते दुसरं द्या किंवा फुट काय म्हणायचे फुटणार
म्हणजे ते फुटकं जास्त आहे फॉईल त्यात फुटकं नाही, पॅकिंग थोडीच असते त्याची,
नाही नाही, तसं काहीच नसेल. स्प्रिंग आहे ना, बसत नाही.
किती बाहेर सगळे जबान लावा.
हिशोबानेच असते दादा.
हा मग हमेशा येतो म्हणून आता काय
अहो हमेशा येता म्हणून काय मी काय तुम्हाला असं नाही की जास्त पैसे घ्यालो.
काही काही काहीच नाही. आमच्या गावातलाच माणूस आहे, व्यवस्थित शेती आहे.
हा
तीस पंधरा एकशे ऐंशी आणि पाच दोनशे तीस रुपये.
आता पाच फूट वायर द्या त्याच्यामध्ये मग पाच फूट वायर
हम्म पाच फूट वायर त्याच्यात कसं येईल हो?
हा द्यावंच लागते हो.
पाच फूट वायराचे पंचवीस तीस रुपये होतात.
नाही हो, बराबर होता का तुम्ही लय दाबून लावायला.
कसे दादा? तुमची इच्छा, तुम्हाला जर आवडत नसेल तर घेऊ नका, त्याच्याबद्दल काय नाही. पण आपण तुम्हाला व्यवस्थित सांगायला एवढं मला माहिती आहे. कसं असतंय, जास्त सांगायचं कमी करायचं ते धंदा नाही करत आपण.
मार्केटला एक्सपोर्ट तरी एक दुकानं झाली पण देता
हा
हो
येत नाही. हा, देता येत नाही. आता जरी करता हे घेतलं एवढं, तुम्ही दुसरीकडे जर करता विचारलं आणि
बरोबर.
नाही, आपण दुसरीकडे
पाच
दुसरीकडे नाही नाही तुम्हाला
आतापर्यंत गेलोच नाही.
पाच फूट देऊ का सहा फूट देऊ?
विचारून सांगायलो तर तुम्हाला काय वाटेल, माही महाग लागलं, पण त्याच्यासाठी समोरचा महाग लाईत नाही ना तुम्हाला.
पाचच फूट द्या.
लावताच येईना.
हा
दहा रुपये मग काय सांगा. अरे ते दुकान नाही का जात नाही दुकानात यादूच्या पोराचं याच्या इथं पोहायला नाही असते.
पंधरा ते अठरा तेवीस चोवीस. नाही नाही, तसं त्याचं.
आणि आणि आमचं काय महिना दोन महिने टिकत नाही. आता आज तुम्हाला काय सांगू, बायको सूट केलं व्हायला वसली बाहेर भांडे खांडे ते शेगडीची ते चक्कच वरती हरभऱ्याची भाजी होती ती जळाली, कॅलेंडर जळालं, दुसरं काहीतरी होतं.
गेलं बरं झालं, बाकी जरी काही झालं नाही.
नमस्कार नमस्कार ताई,
हा, तर कपाळ भरला
धन्यवाद.
याच्याकडं नाही, याच्याकडे लय लक्ष ठेवावं लागतं.
डब्यात जाळ, चक्क धुरडात वाजला घरात ते पिक्यातला.
सर्वांचे आभार.
त्याला असं मागे
हो ताई, झालं जेवण आपलं झालं का?
ठीक आहे.
डबल फुटून जायचं, पडून जायचं, फुटत का ते एखादं
नाही पडा पडल्यावर फुटणारच होती.
असं का?
तुम्ही मागे या, त्याला सहन होत नाही. ते टाकून दे.
खालच्या दुसरं सामान घ्यायचं
दुसरं सामान जेव्हा तर प्लेट खालती टाक.
असं का?
हा,
खालच्या ते सामान फुटायची वजन दाबायचं
ओके ओके
एका कोपऱ्याला लावायचं.
त्या सामान आपण घ्यायचं राहायचं
ओके वहिनी. आर के दादा नमस्कार. बाजीराव दादा, थोडं गिरायक आहे दुकानला, त्याच्यामुळंच थोडं बाजूला. सर्वांचे आभार मनापासून. धन्यवाद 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 आर के दादा. सविताताई धन्यवाद. आर के दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
एक तर याला ऍडजस्टमेंट काय करणार त्याला?
एखादं काही असलं तर बसवा म्हणजे.
नाही, त्याला काहीच नाही करतात. ते बटनचं तरी होईल. बटन बिटन टाकायचं. हम्म. बटन एक टाकावं लागते, लाईट आहे. सविताताई म्हणतात, आर के दादा नमस्कार.
गड्डा आहे का बरं?
हो, चालू दाखवायला ते. धन्यवाद सर्वांचे.
ते नवं नाही काय थोडं टाकाय?
सविताताई राधे राधे. हा
नवं
रुपाला राधे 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 राधे. धन्यवाद धन्यवाद ताई. सर्वांचे मनापासून स्वागत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सीताताई नमस्कार, नमस्ते, धन्यवाद, welcome. धन्यवाद ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, सपोर्टिंग कॉमेंटसाठी. हो ताई, जेवण झालं. आपला झाला का नाश्ता वगैरे? माझं जेवण झालं बघा. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कॉमेंट. ओके, धन्यवाद, मनापासून आभार.
नाही सर, वारे ना काय कंडाला वारं.
हम्म.
म्हणलं.
वारा आभाळ याचलंय ना,
हो, सध्या वाता वातावरणच चेंज झालंय सगळं, त्याला काही इलाजच नाही.
ते आम्हाला थांबले
एखादे सॉकेट भेट केवढ्याला भेटते?
नमस्कार. नमस्कार. हा, हे दीडशे रुपयाला किट असते.
तुमची तर ते मागायलाच की खराब झाली का?
हम्म.
मायापाशी एक आहे ना, एक गड्डा आहे ते खराब झाली.
हा हो, भेटेल ना.
आणू का? भेटतंय का हे?
ते मागायला चिटकून बसायचं याच्या सगळं ते.
Mane तिकट कुठे घ्या बरं?
बरं बरं, ओके ओके. कोणती देऊ, दहावाली वीसवाली?
ठीक आहे,
काळा कलर मध्ये नाही का?
नाही, काय काय म्हणतात कलरला? सत्तर रुपये.
शिरवू द्या आता तुम्हाला.
<laughs> हो का? त्याचा मेन पार्टच गेलाय ना. काय नाही बघा आता काय कमी नाही काय नाही.
मेमरी क्या पता चलता है ऐसे करके
आई बाबा महाकाली.
तर तुम्ही बाई आहे बाई तुम्ही आता आता हात खातक मागवत हा हा
आता आले आता कुठे खाली देखा जरा काम नाही ते
हे चालेल दो करून दो मार्केट
ओके, धन्यवाद धन्यवाद ताई. नाही बाई, चिल्लर नाही काय
आओ हा
नाही म्हणलं.
हा ते काय
नाही हे बी काढतात लोक. तुला जायचं तर तू जाय की.
हो ना, मरणाचा पैसा जमा करायचा. ते आपण कसं आहे, बा- काय म्हणावं, यायचं सगळंच असतंय. पाडवा येतंय, शिमगा येतंय, दिवाळी येते, गणपती,
तर
सगळं सगळं मागतात त्या. होळी, प्रत्येक वेळेस कमीत कमी दहा रुपये तरी असं होतं.
आता आमच्या इथे ते राहिंद्रडी आले काय आले, ते चालूच ठेवावं लागेल.
हो.
माई गोष्ट आहे का ही एक आहे.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ओके, धन्यवाद. काय याचे गुटकेच हे. आता काय टाकावं? ओके, धन्यवाद धन्यवाद. दोन मिनिटं अजून लावू चालू, बाकी बंद करू. धन्यवाद ताई. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सीताताई धन्यवाद. सीताताई
लहान.
ओके, धन्यवाद. चला बाय सर्वांना. ओके, सर्वांनी सपोर्ट.